भूपेंद्र काय बोलायचंय? गुंतवणूकदारांना काही भूपेंद्र, अरे गुंतवणूकदारांना काही शब्द देणार का?
गुंतवणूकदारांना काही सांगणार का भूपेंद्र?
नाही, नाही बोलणार.
हो सर.
आज आमच्या आशील जे आहेत भूपेंद्र राजाराम सावळे यांना आज कोर्टामध्ये जेव्हा प्रोड्यूस केलं तर त्याच्या बाजूने सरकारी वकिलांनी जी काही बाजू मांडली की याच्यामध्ये आमच्या तपासामध्ये प्रोग्रेस आहे आणि याच्या तपासामध्ये 3 कंपन्या ज्या आहेत त्यातली जी स्वराज नावाची कंपनी आहे, फाईन नावाची कंपनी आहे आणि ही ग्रो मोर नावाची कंपनी, या तिन्ही कंपन्यांचा तपास करणं गरजेचं आहे, त्याचे ॲसेट तपासणं गरजेचं आहे असं युक्तिवाद त्यांनी केला. तसंच एवढंच नाही तर त्याच्याकडे साधारणतः 1 किलो 200 ग्राम सोनं सापडलेलं आहे, त्याच्या दृष्टीने तपास करायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्या ज्या काही महागड्या गाड्या, बंगला वगैरे जे आहे त्याचे तपास करायचा आहे. दुसरी गोष्ट, हा जो काही ग्रुप ऑफ पर्सन आहे या षडयंत्र करणारा, तर या लोकांचाही तपास करायचा आहे. यासाठी त्यांनी 24 तारखेपर्यंत, सॉरी 29 तारखेपर्यंत त्याचा पोलीस कस्टडी मागितली होती. त्याला मी अपोज करताना म्हटलं की हे जे काही आरोपी नाही, आमचा पक्षकार जो आहे याच्यावर जो काही आरोप झालेला आहे का बाबा यांनी मोठा रकमेचा अपहार केला आहे आणि त्याच्यात जी काही आकडेवारी पोलिसांनी टाकली त्याच्यातला पहिला आकडा जो होता का 553 कोटी जे आहेत यांनी इन्व्हेस्ट केलेले आहे आणि त्याच्यातले 454 कोटी जे आहेत परतावा दिलेला आहे. आता हा जो 553 कोटीचा आकडा जो आहे हा 2022 जुलैपर्यंतचा आहे, त्या तारखेपर्यंत डिपॉझिट केलेले त्या याच्यामध्ये शेअर मार्केटमध्ये. आणि तेव्हापासून 22 जुलै 2022 जुलैपासून तर जानेवारी 2025 पर्यंत 454 कोटीचा परतावा या आमच्या पक्षकारांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे फक्त या दोन्ही रकमा जर वजा बाकी केल्या म्हणजे 553 कोटी इन्व्हेस्ट आणि परतावा केलेल्या 454 कोटी याच्यातनं फक्त 99 कोटी जे आहेत एवढीच रक्कम देणं बाकी राहते. मग या 99 कोटी जो आहे तो हा जो लॉस आहे, लॉस असा का मार्केटमध्ये जी चढ उतार झाली आहे त्याच्यामध्ये हा 99 कोटीचा लॉस झालेला आहे. हा 99 कोटीचा लॉस काही निगण्य स्वरूपाचा आहे, 15 ते 20% लॉस साधारणतः आहे. त्याच्यामुळे हा कोणताही अपहार नाही, हा कोणताही चिटिंग नाही, हा निव्वळ आर्थिक व्यवहार आहे. इथं फसवणीचा कुठलाही प्रकार नाही किंवा विश्वासघाताचा प्रकार नाही असा मी मुद्दा कोर्टापुढे सांगितला आहे.
न्यायमूर्ती महोदयांनी काय आदेश आता दिला आहे?
न्यायमूर्ती महोदयाचं असं म्हणणं आहे का हे जे आहे का मोठ्या रकमेचा अपहार आहे आणि त्याच्यामध्ये हे जे काही 3 अकाउंट नव्याने आलेत या आमच्या पक्षकाराच्या नावे, या ज्या 3 कंपन्या आलेत, फाईन केअर, स्वराज आणि ग्रो मोर, या तिन्ही कंपन्यांची नावं नव्याने आलेत, यांची तपास होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे काही ग्रुप ऑफ पर्सन आहे इन्व्हॉल्वमेंट याची, म्हणजे अनेक लोकांचं, काही लोकांचा सहभाग आहे आणि त्याचं काही षडयंत्र आहे काय, याच्याबाबत तपासणी करायसाठी when and wear म्हणजे कुठे आणि केव्हा पैसे गुंतवले आणि काढले याच्या संदर्भाचा तपास करण्याकामी कोर्टाने त्यांना ही पीसी दिली आहे.
किती तारखेपर्यंत काय?
29 तारखेपर्यंत दिली, 29 जुलैपर्यंत.
काहीतरी काही बोलायचं आहे का गुंतवणूकदाराला काही?